हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल होती पौर्णिमा, त्यानिमित्तानं मी पुरणपोळीचा स्वयंपाक मी बनवला होता, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी कालची रुटीन आणि म्हणतात ना, तर प्रत्येक ठि प्रत्येक ठिकाणची आणि प्रत्येक जणाची रेसिपी वेगळी असते किंवा ती पद्धत वेगळी असते. तर माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते ते नक्की बघा. तर एक ग्लास तांदूळ आणि एक ग्लास डाळ मी घेतलेली आहे. ते स्वच्छ धुवून ते पंधरा मिनिटासाठी मी कुकरमध्ये ठेवले आणि पंधरा मिनिटानंतर मी कुकरमधून बाहेर काढले. तर छान अशी डाळ शिजलेली होती, तर मऊ पण झालेली होती, अशी व्यवस्थित शिजली होती. काही जणांचं काय होतं, काही शिजतात काही शिजत नाही, मग ते पुरण पण असं तसंच होतं, व्यवस्थित पोळ्या पण त्याच्या नाही येत. हे डाळ तर खूप छान शिजलेली होती, कारण विकत आणलेले नाही, शेताकडूनच आलेलं असतं, आम्हाला गावाकडचंच असतं. काळं तिखट वगैरे आम्ही गावीच बनवतो. तर पुरण आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकून थोडंसं पातळ होतं साखर टाकल्यामुळं, मग ते घट्ट होईपर्यंत त्याला हलवायचं आहे व्यवस्थितपणे. बारीक गॅस ठेवायचा आहे, नसता करपण्याची शक्यता खूप असते यामध्ये. आणि तर झालेलं होतं पुरण. आणि पहिल्यांदा डाळ जी डाळ ठेवली होती थोडीशी मी, ते आमटीसाठी होती, त्याच्यात गोड बिलकुल नव्हतं, अगोदरच थोडीशी काढून ठेवली होती. आणि नंतर पुरण पण वाटून घेतलेलं आहे. कमी पुरण होतं त्यामुळे छोट्या पात्र्यात काढून ठेवलेलं आहे. आणि पीठ तिंबून मी ठेवलेलं आहे, कारण छान भिजलं ना नंतर पोळ्या पण छान येतात. तर आता आपण करत आहोत भजे. भज्यासाठी लांब मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, गावाकडच्याच आहेत ह्या आपण, आणि सपक आहेत मेन म्हणजे, म्हणून जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे मी. कांदा लांब लांब कट केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि थोडासा सोडा. कुरडे आणि पापडी तळून घेतली आणि नंतर भज्याला सुरुवात केली होती मी. तर माझी आमटीची तयारी चालू होती. तर आमटी यामध्ये मी काय ॲड केलेलं आहे तुम्हाला सांगते मी. तर यामध्ये आहे खोबरं आणि लसूण हे वाटून घेतलेलं होतं मी, आणि काळं तिखट जे ॲड केलेलं होतं, काळं तिखट आणि थोडं आणि ते जे डाळीचं पाणी जे वाटलेलं होतं ते टाकलेलं आहे. कोथिंबीर थोडीशी, थोडंसं मसाला आणि थोडंसं मीठ. तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही तिखट वगैरे करू शकतात, पाणी ॲड करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर चला तर मग आपला पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये लास्टचा मेनू राहतो म्हणजे पोळ्या. तर नैवेद्य केला पहिल्यांदा, नैवेद्य दाखवला देवाला, नंतर सगळ्यांनी सगळे जेवायला बसले होते, त्यांना जे पण जेवायला वाढले. आणि शेवटची पोळी ही माझ्यासाठी होती. तर मला गरम पोळी आवडते म्हणून मी शेवटी बसते त्या सर्वांना बसून. तर चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझी करण्याची पद्धत कशी होती, तर चला तर मग बाय. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.